पुण्यामध्ये पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. जैन बोर्डिंग जमीन गैरव्यवहार प्रकरणी धर्मादाय आयुक्तालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. तर जैन समाजाचा छत्रपती संभाजीनगरमध्ये मूक मोर्चा सुद्धा काढण्यात आलाय. नाशिकमध्ये सकल जैन समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा सुरू आहे. बातम्या आपण पाहतोय पुण्यामधली ही दृश्य आहेत. पुण्यामध्ये धर्मादाय आयुक्तालयासमोर काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी यांच्याकडून हे आंदोलन सुरू आहे. जैन बोर्डिंग प्रकरणी हे आंदोलन केलं जात आहे. तर मुरलीधर मोहोळांचा राजीनामा मागणाऱ्या घोषणा सुद्धा या आंदोलकांकडून दिल्या जात आहेत. मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे खासदार आहेत, शिवाय ते केंद्रीय राज्यमंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांच्या पदाचा राजीनामा आता मागितला जातोय. या प्रकरणामध्ये रवींद्र धंगेकर यांच्याकडून मुरलीधर मोहोळ यांच्यावर वारंवार सातत्यानं वेगवेगळे आरोप करण्यात आले. तर ही तीन दृश्य आपण पाहतोय. या एका प्रकरणावरून, जैन बोर्डिंगच्या प्रकरणावरून pune, nashik आणि sambhajinagar अशा तीन ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत, त्याची ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे. नाशिकमध्ये जैन समाज आक्रमक झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जैन समाजाकडून मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशी तीन दृश्य आपण पाहतोय. pune म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, nashik म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि sambhajinagar म्हणजे मराठवाडा अशा राज्यातल्या तीन महत्त्वाच्या ठिकाणी, तीन महत्त्वाच्या ठिकाणातल्या तीन महत्त्वाच्या शहरांमध्ये सध्या हे आंदोलन सुरू आहे. जैन बोर्डिंग प्रकरणावरून हे आंदोलन केलं जात आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी पुण्यातले आंदोलक करतायत. मुरलीधर मोहोळ हे सध्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत. जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्यावर विविध आरोप करण्यात आले. रवींद्र धंगेकर यांच्याकडून हे आरोप करण्यात आले होते आणि त्यानंतर आता जैन समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे, विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि आंदोलन केलं जात आहे, मोर्चा काढला जातोय. मूकमोर्चाचं आयोजन संभाजीनगरमध्ये करण्यात आलंय आणि या सगळ्याच्या माध्यमातून मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे.
मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
ही तीन दृश्य आपण पाहतोय. pune, nashik आणि sambhajinagar तीनही ठिकाणी आंदोलन सुरू आहे, घोषणाबाजी सुरू आहे. संभाजीनगरमध्ये मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या हे आंदोलन का होत आहेत, हे मोर्चे का होत आहेत, तर जैन बोर्डिंग प्रकरणावरून हे आंदोलन केलं जात आहे. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संभाजीनगरमधल्या या मूकमोर्चा संदर्भातले अपडेट त्यांच्याकडून घेऊया. सचिन,
विक्रांत, या ठिकाणी हा मोर्चा निघालेला आहे. काही क्षणातच आता हा मोर्चा जो आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धडके धडकणार आहे. जैन मंदिराच्या बाहेरून हा मोर्चा राजा बाजार येथून निघाला होता. जे जैन बांधव या मोर्चामध्ये सामील झालेले आहे. त्यांनी हाताला काळ्या फित्या बांधलेल्या आहे, डोक्यावर डोक्यावरती एक टोपी परिधान केलेली आहे, त्यावरती ठेव असं लिहिलेलं आहे. बचाव करण्यासाठी हा आमचा मोर्चा आहे आणि जो पुण्यामध्ये जो जैन समाजाच्या हॉस्टेल संदर्भातला जो व्यवहार झालेला आहे तो तातडीने रद्द करण्यात यावा. त्या हॉस्टेलमध्ये प्राचीन मंदिर देखील आहे, तो मंदिर देखील तोडण्यात येऊ नये अशा पद्धतीची मागणी घेऊन हे सर्व मोर्चेकरी शांत पद्धतीने आता मोर्चा निघालेला आहे. मूक मोर्चा असं नाव दिलेलं आहे आणि यामध्ये प्रमुख मागणी ही घेऊन आता याचं शिष्टमंडळ जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहे आणि त्यानंतर या मोर्चाची सांगता होणार आहे. जैन समाज आता रस्त्यावर उतरलेला आहे आणि एकमुखी मागणी या ठिकाणी की जो पुण्यामधला जो हॉस्टेल आहे तो सरस्वतीचं मंदिर आमचं आहे आणि तो आम्ही वाचवण्यासाठी आता रस्त्यावर उतरलेलो आहोत, तो वाचवण्यात यावा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येते. विक्रांत.
बरं, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी सचिन. तरी तीन दृश्य आपण पाहतोय, तीनही दृश्यांमध्ये आंदोलन सुरू आहे, मोर्चा सुरू आहे आणि हा मोर्चा आंदोलन नेमकं कशासाठी, तर पुण्यातल्या जैन बोर्डिंगचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणावरून हे आंदोलन केलं जात आहे. पुण्यामध्ये धर्मादाय आयुक्तालयासमोर हे आंदोलन केलं जात आहे. नाशिकमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं जात आहे, तर sambhajinagarमध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशी तीन दृश्य आपण पाहतोय. पुण्यामधल्या आंदोलकांकडून मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. मुरलीधर मोहोळ हे केंद्रीय राज्यमंत्री आहेत, पुण्याचे खासदार आहेत आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी आता पुण्यातले हे आंदोलक करतायत. हे आंदोलक नेमके कोण आहेत, तर हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. विरोधक सुद्धा आक्रमक झालेत, पुण्यामध्ये विरोधक आक्रमक झालेत, तर nashik आणि sambhajinagarमध्ये जैन समाजाकडून आंदोलन केलं जात आहे. रद्द हो रद्द हो हॉस्टेल का सौदा रद्द हो अशा हाताचे अशा आशयाचे फलक हातामध्ये घेऊन नाशिकमध्ये हे आंदोलक आक्रमक झालेले आहेत. जैन समाजातले हे जैन समाज बांधव आहेत जे रस्त्यावर उतरलेत आणि आंदोलन करतायत. तर तिकडे sambhajinagarमध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सेव्ह जैन मंदिर, सेव्ह एच एन डी अशा आशयाचा फलक घेऊन हे आंदोलक हे रस्त्यावर उतरलेले आहेत. Save H N D Pune अशा आशयाचा फलक घेऊन sambhajinagarमध्ये मूक मोर्चा काढला जातोय. pune, nashik आणि sambhajinagar राज्यातल्या तीन महत्त्वाच्या शहरांमध्ये आत्ताच्या क्षणाला मोर्चा सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. आणि हे कशासाठी, तर पुण्यातल्या जैन बोर्डिंग संदर्भात हे आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर,
तुम्हाला शंभर जागा हडपण्याच्या केसेस मोहोळांच्या विरोधात आणि तुम्हाला ते कर्ज भाडे अन्यथा पुणेकरांमध्ये तुम्हाला गुन्हे दाखल करणारे हे
अगदी बरोबर आहे. पुण्यात जे आंदोलन सुरू आहे धर्मादाय आयुक्तालयाच्या बाहेर, या आंदोलनात जो रोष आहे तो विशेषतः गोखलेंच्या विरोधात आपल्याला बघायला मिळतो आणि जो व्यवहार जरी रद्द करण्याची तयारी दाखवलेली असली तर या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं जे लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतल्याची बघायला मिळते. हा सगळा जो व्यवहार आहे तो अत्यंत गैरपद्धतीनं झालेला आहे अशा पद्धतीचा आरोप या ठिकाणी करण्यात येतो आणि त्याच विरोधात हे सगळं आंदोलन या ठिकाणी धर्मादाय आयुक्तालयाच्या बाहेर सुरू आहे. आपण जर वेगवेगळे या ठिकाणी बोर्ड बघितले तर या सगळ्या बोर्डवरती जो मजकूर लिहिलेला आहे तो भाजपचे नेते केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधातला हा सगळा मजकूर आहे आणि मंत्र्यांचा या सगळ्या प्रकरणात कसा हस्तक्षेप आहे आणि कशा पद्धतीनं त्यांनी हे सगळं घडवून आणलं आणि म्हणून त्यांचा कशा पद्धतीनं निषेध व्यक्त करायचा आहे अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती या सगळ्या आंदोलकांकडून मांडली जाते आहे. या सगळ्या प्रकरणात जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही अशा पद्धतीची भूमिका काही वेळापूर्वी आपल्यासोबत बोलताना या सगळ्या आंदोलकांनी व्यक्त करून दाखवलेली होती. आणि या सगळ्या आंदोलनात जो महत्वाचा भाग आहे तो म्हणजे या सगळ्या संबंधानं जे वेगवेगळे मुद्दे चर्चेत आलेले होते की कशा पद्धतीनं या सगळ्या प्रकरणात लोक दोषी आहेत, तुम्ही वेगवेगळे आरोप करताय, आता पुढे काय नेमकी तुमची भूमिका असणार?
कहीं ना कहीं ये बैंक जो के नीचे हमारी
बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
खरं म्हणजे हा जो प्रश्न आहे.
ही तीन दृश्य आहेत, pune, nashik आणि sambhajinagar मधली ही दृश्य आपण पाहतोय. हे आंदोलन या तीनही शहरांमध्ये, राज्यातली तीनही महत्त्वाची शहरं आहेत, राज्यातले तीन महत्त्वाचे विभाग आहेत, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, आणि या तीनही ठिकाणी आंदोलन सुरू आहे. नेमकं आंदोलन कशासाठी सुरू आहे तर पुण्यामध्ये पुण्यातलं जैन बोर्डिंगचं जे प्रकरण आहे, ज्या प्रकरणामध्ये मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे खासदार आहेत आणि केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांच्यावर आरोप केले गेलेत आणि त्याचा विरोध म्हणून आता हे आंदोलन सुरू आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी पुण्यामधले हे आंदोलक करतायत. pune आणि nashikमध्ये सोबतच sambhajinagarमध्ये आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये शरद पवार यांचे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत, त्यांच्याकडून घोषणाबाजी सुरू आहे, आंदोलन केलं जात आहे. ते आंदोलन पुण्यात नेमकं कुठे सुरू आहे तर धर्मादाय आयुक्तालयाच्या समोर हे आंदोलन सुरू आहे. nashikमध्ये आंदोलन सुरू आहे. nashikमध्ये आंदोलन कुठे सुरू आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आणि जैन समाज nashikमध्ये आक्रमक झालाय.